राष्ट्रीय एकता दिन साजरा. पेण, दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीच्या अनुषंगाने राष्ट्रीय एकता दिन म्हणून शासनाच्या आदेशाने व माननीय पोलीस अधीक्षक श्रीमन आंचल दलाल मॅडम व अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभिजित शिवथरे सर यांच्या आदेशाने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जालिंदर नारकुल यांच्या उपस्थितीत एकता दौड कार्यक्रमाचे प्रांत ऑफिस पेण ते गांधी मंदिर पेण असे पेण पोलीस ठाण्याकडून आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात माननीय राज्यसभा खासदार श्री धैर्यशील पाटील, नायब तहसीलदार पेण, तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील, पत्रकार बंधू, प्रहार अकॅडमीचे सदस्य तसेच सार्वजनिक विद्यालय पेण येथील श्री मोरे सर, त्यांचे NSSचे विद्यार्थी, पोलीस ठाण्यातील अधिकारी व पोलीस अंमलदार, पेणमधील सर्व जनता, सैनिकर, विविध संघटना, सर्व पक्ष, सामाजिक कार्यकर्ते या कार्यक्रमामध्ये बहुसंख्येने उपस्थित होते. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
या एकता दौडमध्ये पत्रकारांनी सुद्धा महत्वाची भूमिका बजावलेली आहे, त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो. आणि त्यांना देखील समाजामधल्या अनेक घटकांची खरं तर याच्यामध्ये भूमिका आहे. आता सगळं सांगत गेलो तर परत कोणतरी राहतील, त्यामुळे उरलेले सर्व घटक त्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि पत्रकारांना विनंती करतो, शेवटी ही एकतेची भूमिका समाजापर्यंत अजून ठळकपणाने मांडण्याची भूमिका आपण या ठिकाणी पार पाडावी अशी नम्रपणाने तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.
भारताचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाईजी पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज ही एकता दौड काढण्यात आलेली आहे. मला अभिमान आहे की पेणमध्ये माझे वडील, दोन काका असे कालेकर परिवारातले तीन स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले. त्यांचा वारसा सांगणारा मी आज पेणचा नायब तहसीलदार म्हणून सरदार वल्लभभाईजी पटेल यांना आदरांजली व्यक्त करतोय. अखंडतेतून एकता, विविधतेतून एकता हा नारा सरदारजींनी दिला. देशातील 563 संस्थानांना एकत्र करून आपल्या विभिन्न विभाग, वेगवेगळी संस्कृती, वेगवेगळ्या प्रांतांना एकत्र करण्याचं काम, काश्मीर असेल मग हैदराबाद असेल, ही संस्थानं एकत्र करून सरदारजींनी हा अखंड भारत निर्माण केलेला आहे. आज आपण सर्वांनी आपले वैयक्तिक मतभेद, विचार, पंथ हे बाजूला टाकूया आणि भारतीय म्हणून आपण एकत्र येऊया आणि आपला देश जसा तंत्रज्ञानात पुढं चाललेला आहे तसा एका विचाराने, देशभक्तीने आपला देश समरस झालेला असा हा देश आपल्याला पुढे न्यायचा आहे, असं मी सर्वांना तालुका प्रशासनाच्या वतीने आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद. भारत.
आज आपण भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करत आहोत. सरची जयंती साजरी करत असताना राष्ट्रीय एकता रन फॉर युनिटी यासाठी आपण एक एकता दौड साजरी करण्यात आली. सर्व पेनकर, सर्व पोलीस स्टाफ आणि पेन शहरातील विविध राजकीय, सामाजिक तसेच वेगवेगळे NGOs, त्यानंतर शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील, त्यानंतर महिला दक्षता कमिटी आणि वेगवेगळ्या स्तरातील सर्व सामाजिक संस्था ह्या या रन फॉर युनिटीमध्ये एकत्र आल्या होत्या. या युनिटीचं, एकता दौडचं एकच होतं की भारत हा अखंड एकत्र राहिला पाहिजे आणि त्यासाठी ही आपण एकता दौड आपण आयोजित करण्यात आली होती. सदरची दौडमध्ये ते आपण जे प्रदर्शन दाखवलं आणि जी दौड एकत्र केली, त्यामधून आपल्याला एकच संदेश द्यायचा होता की भारतामध्ये आपण एक एकता आहे आणि एकतामध्ये सामर्थ्य आहे, म्हणून ही आपण ही दौड आयोजित करण्यात आलेली होती.